महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तसेच त्यांच्या कौशल्यास आणि उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणारा बचत गटांचा महाउत्सव म्हणून गोदाकाठ महोत्सव राज्यामध्ये ओळखला जातो. हा गोदाकाठ महोत्सव माजी आमदार अशोक काळे आणि आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात सुरू झाला. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे, पुष्पा काळे, काकासाहेब कोयटे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्रीयन विविध वेशभूषा परिधान करत शालेय आणि महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मिरवणूक काढली होती. या गोदाकाठ महोत्सवात आकर्षक स्टॉल्स उभारण्यात येणार असून त्यामध्ये घरगुती खाद्यपदार्थ, पारंपरिक आणि आधुनिक पदार्थ, शेतीपूरक व्यवसायामधील उत्पादने, हस्तकला वस्तू, कपडे, दागिने आणि गृहउद्योगामधून तयार केलेली उत्पादने आदींचा समावेश आहे. त्यामुळे नागरिकांनी नऊ जानेवारीपासून ते बारा जानेवारीपर्यंत चार दिवस गोदाकाठ महोत्सवात एकाच ठिकाणी विविध दर्जेदार उत्पादने खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे गोदाकाठ महोत्सवास भेट देऊन अस्सल ग्रामीण संस्कृतीचा आणि विविध कार्यक्रमांचा आस्वाद घेऊन उच्च दर्जाचा माल स्वस्त दरात खरेदी करण्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी केलं आहे. याप्रसंगी महिला सक्षमीकरणासाठी लकी ड्रॉ काढत विजयी भाग्यवान महिलांना शिलाई मशीन देण्यात आले आहेत. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तीनशे स्टॉल तीनशे स्टॉल जे मिळेल तिथे स्टॉल मार्किंग तीनशे स्टॉल या ठिकाणी पूर्ण केले. खायचे आणि विक्री करायचे सर्व मिळून तीनशे स्टॉल झाले. आणि भरपूर व्हरायटी आपल्या सर्वांना या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह या ठिकाणी भेट द्यावी, खरेदी करावी. आपले जे काही फूडचे स्टॉल आहेत तिथे सगळे पदार्थ टेस्ट करावे अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण सर्वजण आला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आपण जे काही शिलाई प्रशिक्षण थ्री स्टार फाउंडेशनच्या माध्यमातून वासुदेव साहेब आणि मॅडम हे करत आले, महिलांसाठी मोफत शिलाई प्रशिक्षण आपण उपलब्ध करून दिलेले आणि शिलाई मशीनचं वाटप देखील आपण करणार आहे. हे शिलाई प्रशिक्षण ज्यावेळेस आपलं पूर्ण होईल तर महिलांना वन टाईम किती चार हजार रुपये मानधन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि पंधरा हजारचं किट शासनाकडनं त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. परंतु आज जे काही प्रशिक्षण आपण घेतलेलं आहे थोड्या प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणा किंवा काय म्हणतात लॉटरी बेसिसवर आपण हे शिलाई प्रशिक्षण, शिलाई मशीन आपल्या आज वाटप करणार आहे. ज्या महिलांना या ठिकाणी मिळणार आहे त्यांचं मनापासून अभिनंदन. आपण जे काही शिलाई करणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्याला बाजारपेठ नक्कीच या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांच्या प्रपंचाला हातभार लावण्याचा प्रयत्न.
आणि गेल्या काही महिन्यांपासून त्या सर्व महिलांसाठी आपण जी सुविधा चालू केली की फ्रीमध्ये त्यांना शिकवण्याचं आणि अशाच पद्धतीने महिला सक्षमीकरण आपण वर्षानुवर्ष करत आहोत. आणि आज या गोदाकाठ महोत्सवाच्या पहिल्या दिवशी खरं तर या महिलांचा मान, या महिलांचा सन्मान आपल्याला करायचा आहे, कारण की ह्याच महिला आपल्या कोपरगावच्या आहेत आणि ह्याच सक्षम होणार आहे आणि ह्या घरी आता घरच्या घरी बसून त्या त्यांचे ऑर्डर्स घेऊ शकतात, कुणालाही शिवून देऊ शकतात. त्याचबरोबर आज आपण ज्यावेळेस आलो तर आपण पाहिलं की विविध प्रकारचे स्टॉल आपल्या इथं लागलेले आहेत, खूप लांबून लांबून स्टॉल आलेले आहेत. तर त्यासाठी खरोखर मी सगळ्यांचेच मनापासून खूप खूप आभारी आहे. आता आपण एक रॅली काढली होती, त्या रॅलीमध्ये बैलगाड्यांमध्ये यावेळेस आपण जिल्हा परिषदच्या मुलांना मान दिला, कारण की ग्रामीण भागातल्या मुलांना देखील एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे, त्यांनाही कळायला पाहिजे की लहानपणापासून शिकलं की महिला किती सक्षम आहेत, तर आपोआप त्यांच्या मनामध्ये रिस्पेक्ट महिलांसाठी आणि पुढची पिढी कशी घडेल यासाठी आपण प्रयत्न करतो. तर म्हणून झेडपीच्या मुलांना समाविष्ट करून घेणं हे या गोदाकाठ उत्सवाचं रॅलीचा सहभाग आपण त्यांचा मोठ्या प्रमाणात झाला. आणि आज इथे बाहेर आपण एक छोटंसं दरवर्षीप्रमाणे आपण एक सेल्फी स्पॉट करतो, तर यावेळेस आपण कोपरगाव तालुक्यातले तीर्थ जे स्थान आहे त्या स्थानांचं आपण एक प्रदर्शन केलेलं आहे. कारण खूप लोक आपण फिरायला जातो, बाहेर जातो, तर माझी इच्छा आहे की आपण आपल्या लोकांना, नातेवाईकांना जेव्हा कोपरगावमध्ये घेऊन येतो तर कोपरगावचं वैभव काय आहे, कोपरगावचे तीर्थस्थान आहे, या तीर्थस्थानांना आपण त्यांना घेऊन जावं. आपणही तिथे गेलो की आपल्यालाही आपल्या गावाबद्दल, आपल्या तालुक्याबद्दल आपलं प्रेम आहे ते नक्की अजून वाढेल. व अशा पद्धतीने आपण या गोदाकाठ उत्सव यावेळेस सगळ्या प्रकारे एकत्र आणला आहे. आणि पुढील तिन्ही चारी दिवस आपण सर्व महिला भगिनी, पुरुष मंडळी आज जरी एकटे आले असतील तर उद्या उद्या परवा आपण सर्व कुटुंबासोबत यावं एवढी मी तुमच्याकडे.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व संचालक, प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.